प्रश्न होता, खैरेंचं काम करणार का? आणि उत्तर आलं, खैरेंचं नाही, शिवसेनेचं. उद्धवजी ठाकरे यांच्या शिवसेनेचं काम मी करणार आहे. मी कोणत्याही व्यक्तीचं काम करत नाही, कोणत्याही व्यक्तीशी मला घेणं देणं नाही. मला फक्त शिवसेना प्रमुखांचा विचार आणि उद्धवजींचं नेतृत्व एवढंच प्रिय आहे. प्रश्न विचारलेल्या माध्यमांच्या प्रतिनिधींनी आणि उत्तर होतं ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांचं. या वक्तव्याचं टायमिंग होतं शिवसेना ठाकरे गटानं संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना सलग सहाव्यांदा उमेदवारी जाहीर केल्यानंतर लगेचच. शिवसेना ठाकरे गटानं बुधवारी आपली लोकसभेची सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली, ज्यात संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. संभाजीनगरमधून अंबादास दानवे हे सुद्धा ठाकरे गटाकडून इच्छुक होते, मात्र त्यांच्याऐवजी पुन्हा एकदा संधी मिळाली चंद्रकांत खैरे यांना. खैरेंना उमेदवारी मिळाल्यानंतर एका बाजूला दानवे यांच्या नाराजीची चर्चा आहे, तर दुसऱ्या बाजूला खैरे यांच्यासमोर असलेल्या आव्हानांची. दानवे यांची नाराजी ते मतविभाजन, संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरेंपुढे नेमकी कुठली आव्हानं उभी राहू शकतात, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा मुंबई, ठाणे आणि कोकणापलीकडचा बालेकिल्ला समजला जातो. शिवसेनेची मुंबई आणि ठाण्याबाहेरची पहिली शाखा स्थापन झाली ती संभाजीनगरमध्येच. ज्या गुलमंडीमध्ये सेनेची ही शाखा स्थापन झाली तिथंच चंद्रकांत खैरे यांचं बालपण गेलं. सेनेची शाखा स्थापन झाली त्याचवेळी खैरेंना उपशहर प्रमुख हे पद देखील मिळालं आणि एकोणीसशे पंच्याऐंशी पासून खैरे शिवसेनेत सक्रिय झाले. मग त्यांनी नगरसेवक, दोन टर्म आमदारकी भूषवली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांचा पराभव करून जायंट किलर ठरलेले चंद्रकांत खैरे पहिल्यांदाच लोकसभेत पोहोचले. त्यानंतर दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग चार टर्म खैरेंनी शिवसेनेचा भगवा फडकत ठेवला. दोन हजार एकोणीस मध्ये मात्र एम I एमच्या इम्तियाज जलील यांनी खैरेंच्या जवळपास पाच हजारांनी पराभव केला. त्यानंतर यंदाच्या लोकसभेवेळी बदललेल्या समीकरणांमुळे खैरेंना उमेदवारी मिळणार की नाही याची चर्चा रंगलेली. संभाजीनगरचा वाद अगदी मातोश्रीवर देखील पोहोचला होता, पण सलग सहाव्यांदा खैरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. दोन हजार एकोणीसच्या आधीचा इतिहास आणि उद्धव ठाकरेंचा विश्वास या गोष्टी खैरेंच्या बाजूने असल्या तरी यावेळी खैरेंसाठी ही लढाई सोपी नाहीये आणि याचं कारण आहे त्यांच्या पुढे असलेली आव्हानं. खैरेंपुढचं सगळ्यात मुख्य आव्हान असेल अंबादास दानवेंची भूमिका. खैरे यांना उमेदवारी जाहीर होण्याआधीच अंबादास दानवे यांनी आपण संभाजीनगरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं सांगितलं होतं. आपण दोन हजार नऊ पासून प्रत्येक वेळी इच्छुक होतो असं देखील दानवे यांनी म्हटलंय. त्यामुळे या दोघांमधला वाद चव्हाट्यावर आलाय. त्यात खैरेंनी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दानवेंनी कुठल्या व्यक्तीचं नाही पक्षाचं काम करणार असल्याचं विधान केलंय. पक्षाच्या आदेशात आनंद, दुःख, समाधान असं काही नसतं असं ते म्हणालेत. पण खैरे यांचाही आग्रह होता, ती आपली शेवटची निवडणूक आहे असं त्यांनी सांगितलंय. मागच्या वेळी देखील त्यांनी हेच सांगितलं होतं, पण हरकत नाही अशीही पुष्टी त्यांनी जोडली आहे. थोडक्यात खैरेंची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर देखील दानवेंनी आपली नाराजी बोलून दाखवलीच. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत चंद्रकांत खैरेंचा पराभव झाला.
त्यानंतर त्यांनी दानवेंच्या इच्छेमुळेच माझा पराभव झाला असं वक्तव्य केलं होतं. साहजिकच हा संघर्ष सहज मिटणारा नाहीये. तर दुसऱ्या बाजूला शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी देखील अंबादास दानवे यांनी संभाजीनगरमधून उमेदवारी मागितली तर त्यांच्या नावाचा नक्की विचार करू अशी खुली ऑफर दिली आहे. त्यात आमशा पाडवी शिंदे गटात गेल्यामुळं दानवेंचं विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद देखील संख्याबळामुळे अडचणीत येण्याची शक्यता आहे. या सगळ्यांमुळे अंबादास दानवे नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दानवे सोबत नसतील तर चंद्रकांत खैरेंना प्रचारात बॅकफुटला जावं लागेल अशी सध्याची शक्यता निर्माण झाली आहे. यासोबतच अंबादास दानवेंचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या गंगापूर मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला निसटलेलं चार हजाराचं लीड हा खैरेंच्या पराभवातला मुख्य मुद्दा ठरला होता. त्यामुळे दानवेंची नाराजी दूर झाली नाही तर खैरेंपुढे कार्यकर्त्यांची एक फळी, अंतर्गत गटबाजी आणि निसटू शकणारं एक गठ्ठा मतदान अशा अडचणी निर्माण होऊ शकतात. खैरेंपुढे आव्हान निर्माण करणारी दुसरी गोष्ट आहे संभाजीनगरमध्ये बदललेली समीकरणं. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये संभाजीनगरमध्ये येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांमधून शिवसेनेचे चार आणि भाजपचे दोन उमेदवार निवडून आले होते. मात्र आता यापैकी प्रदीप जयस्वाल, संजय शिरसाट, रमेश बोरनारे हे तीन आमदार शिंदे गटात आहेत, तर फक्त उदयसिंग राजपूत हे उद्धव ठाकरेंसोबत आहेत. त्यामुळे ग्राउंडवर तरी पाच आमदारांमुळे महायुती स्ट्रॉंग आहे. चंद्रकांत खैरे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर इथं त्यांच्या जातीची फारशी मतं नाहीयेत. त्यांची स्वतःच्या वोट बँकेत देखील शिवसेना पक्ष आणि हिंदुत्वाचा मुद्दा याचा मोठा वाटा आहे असं सांगण्यात येतं. यंदाच्या निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरचं नामांतर, राम मंदिर हे मुद्दे केंद्रस्थानी राहणार आहेत. त्यामुळे हिंदुत्वाचं कार्डच संभाजीनगरमध्ये प्रभावी ठरू शकतं. पण शिवसेनेतल्या फुटीनंतर बदललेली समीकरणं, भाजपची नसलेली साथ आणि त्यामुळे होणारं मतांचं विभाजन ही गोष्ट खैरेंना मतांची बेरीज जुळवण्यात अवघड ठरू शकते. खैरेंच्या अडचणी वाढवणारी तिसरी गोष्ट ठरू शकते इम्तियाज जलील यांची उमेदवारी. मागच्या निवडणुकीत जलील यांनी तब्बल तीन लाख एकोणनव्वद हजार मतं घेतली होती. यावेळी देखील एम I एमनं जलील यांची उमेदवारी घोषित केली आहे. मागच्या निवडणुकीत जलील यांनी औरंगाबाद मध्य मतदारसंघातून एकोणपन्नास हजार एकशे तेवीस मतांचं आणि औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून छत्तीस हजार नऊशे तीस मतांचं लीड घेतलं होतं. जलील पुन्हा एकदा रिंगणात असल्यामुळं संभाजीनगरची लढत तिरंगी होणार आहे हे निश्चित आहे. अशावेळी खैरे यांच्या पुढं या मतदारसंघातलं लीड कापणं महत्त्वाचं ठरणार आहे. खान हवा की बान हवा या घोषणेवर शिवसेनेनं संभाजीनगरमधलं वारं आपल्या बाजूला फिरवलं होतं. मात्र आता मतांचं विभाजन, जलील यांना होणारा फायदा रोखून आणि ती मतं आपल्या पारड्यात टाकून पुढे जाण्याचं आव्हान चंद्रकांत खैरे यांच्यासमोर असेल. वंचित बहुजन आघाडीनं दोन हजार एकोणीसमध्ये एम I am सोबत युती केली होती. यावेळी प्रकाश आंबेडकरांनी अजून तरी संभाजीनगरच्या जागेबद्दलची आपली भूमिका स्पष्ट केलेली नाहीये. वंचित यावेळी एम I am सोबत नाही हे नक्की असलं तरी वंचितची भूमिका खैरेंसाठी मार्ग सुकर करणार की अवघड हे ठरवणारी असेल. चंद्रकांत खैरेंसमोरचं मुख्य आव्हान महायुतीमध्ये उमेदवार कुठल्या पक्षाचा असेल यावरून देखील ठरणार आहे. संभाजीनगरच्या जागेसाठी महायुतीकडून शिंदे गट आणि भाजप दोघेही इच्छुक आहेत. अमित शहांनी जाहीर सभेतून संभाजीनगरच्या जागेवर दावा केला होता, तर शिंदे गट देखील पारंपरिक जागेसाठी आग्रही आहे. तर भाजपला ही जागा सुटली तर शिंदे गटाच्या नेत्यांची नाराजी आपल्या पथ्यावर पाडून घेण्यासाठी खैरे यांना प्रयत्न करावे लागतील. पण त्यातही कमळाच्या चिन्हामुळे थेट शर्यतीत येणारा मोदी फॅक्टर खैरेंची अडचण वाढवू शकतो. मात्र दुसरीकडे ही जागा शिंदे गटाकडे गेली तर एकनिष्ठतेचं कार्ड हा खैरेंसाठी डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकतो. मात्र हा मुद्दा प्रचारात अधोरेखित करण्याचं आणि ग्राउंडवरची सिस्टम आपल्याकडे ओढून घेण्याचं काम चंद्रकांत खैरेंनी जमवलं तरच त्यांना चांगली संधी निर्माण होऊ शकते. मराठा समाजाची भूमिका हा सुद्धा संभाजीनगर लोकसभेतला गेम चेंजर फॅक्टर ठरू शकतो. दोन हजार एकोणीसमध्ये हर्षवर्धन जाधव यांनी अपक्ष अर्ज भरला होता, तेव्हा त्यांना मराठा समाजानं पाठिंबा दिला होता. जाधव यांना मिळालेल्या या पाठिंब्यामुळे खैरेंच्या एकगठ्ठा मतांमध्ये फूट पडली आणि हिंदुत्ववादी मतांचं ओबीसी आणि मराठा असं विभाजन झालं. हर्षवर्धन जाधव यांनी तब्बल दोन लाख त्र्याऐंशी हजार मतं मिळवली होती. त्यांच्या उमेदवारीमुळे खैरेंना दोन हजार चौदाला मिळालेल्या पाच लाख वीस हजार मतांचा आकडा तीन लाख चौऱ्याऐंशी हजार मतांवर आला होता. यंदा देखील हर्षवर्धन जाधव यांनी मराठा आरक्षणासाठी राजीनामा देणारा पहिला आमदार असा स्वतःचा प्रचार सुरू केलाय. पण त्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं केंद्रस्थान मराठवाड्यातच होतं. मग अशा वेळी आंदोलनाचा आणि जरांगे पाटलांच्या भूमिकेचा थेट प्रभाव संभाजीनगरमध्ये दिसून येऊ शकतो. त्यामुळे जरांगे पाटलांनी इथल्या उमेदवाराला पाठिंबा दिला किंवा तशी समीकरणं जुळून आली तर पुन्हा एकदा ओबीसी विरुद्ध मराठा असं विभाजन होण्याची शक्यता नाकारता येत नाही, ज्याचा फटका खैरेंना बसण्याची शक्यता देखील आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या तर अंबादास दानवे यांच्या नाराजीपासून फुटीनंतर बदललेली समीकरणं, भाजपची नसलेली साथ आणि तिसऱ्या उमेदवाराचा फॅक्टर ही आव्हानं चंद्रकांत खैरेंना पार करावी लागणार आहेत. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक लढवली होती, तेव्हा त्यांनी माजी मुख्यमंत्री ए आर अंतुले यांचा पराभव केला होता. त्यामुळे इतिहासाचं पाठबळ जरी असलं तरी चंद्रकांत खैरे वर्तमानातली समीकरणं कशी जमवतात यावर संभाजीनगरचा तिढा खैरेंसाठी किती कठीण आहे हे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.